लाभधारक धरणग्रस्त आणि लाभधारक कृती समितीच्या माध्यमातून एक मोठं जन आंदोलन आम्ही कुडाळ, करर, दापोडी, आपल्या दरे विभाग, सायगाव, रायगाव या भागामध्ये हे जन आंदोलन उभं करतोय. त्याचा हेतू असा आहे की महूद हातगेघर धरणाचं काम झालेलं आहे, धरण झालेलं आहे आणि मग ह्या धरणामध्ये साठलेलं पाणी हे शेतकऱ्यांच्या जवळजवळ आपल्या या परिसरातील 41 गावं या लाभक्षेत्रामध्ये येत आहेत. म्हणून या गावामध्ये हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी पोचावं, लवकरात लवकर प्रशासनाच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लावावे. सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि आपल्या तालुक्याचे आमदार यांनाही आम्ही उद्या परवा निवेदन देणार आहोत की आपण प्रशासनाशी बोलून या आंदोलनाची दखल घेऊन लवकरात लवकर एक चांगल्या पद्धतीचं आंदोलन स्थळी आपण येऊन सगळ्या अधिकाऱ्यांना आणून आमच्या प्रश्नांचं मार्गी लावण्यासाठी आम्हाला सर्व शेतकऱ्यांना आश्वासित करावं, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही सर्व प्रशासनाला, मग कलेक्टर असो, SP असो, पुनर्वसन खातं असो, महसूल विभाग आणि ह्या सगळ्या खात्यांना, जे खात्याशी जेवढे जेवढे संबंधित आहेत अशा विभागांना आम्ही या ठिकाणी आंदोलन देणार आहोत. मेढा पोलीस स्टेशन असेल, कारण कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी निर्माण होऊ नये, कारण आम्ही काही ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहे. पाचवड ते पाचगणीला जाणाऱ्या सगळ्या गाड्या आम्ही थांबवणार आहे. आमच्या दरे ते मेढ्या भागामध्ये जाणाऱ्या त्या गाड्या आम्ही थांबवणार आहे. सायगाव गाव, रायगाव या ठिकाणी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको आणि त्या ठिकाणी मोठं आक्रोश आंदोलन आम्ही करणार आहे. कुडाळमध्ये आमची जाहीर प्रशासनाच्या विरोधात आमच्या मागण्या जाहीर निषेध सभा त्याचं रूप आम्ही त्याला देणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं गुरुवारी फार मोठं आंदोलन या भागातले सगळे शेतकरी करर या ठिकाणी जमणार आणि त्या ठिकाणी एक मोठं आंदोलन. आणि जे आमचं 5 तारखेपासून जे साखळी उपोषण आहे ते रेग्युलर चालू राहणार आहे. आणि मग शुक्रवारी जर आंदोलनाची दखल नाही घेतली तर अन्नत्याग आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. आणि गणपती विसर्जना दिवशी गणपतीच्याच बरोबर गावागावातले गणपती ज्या ठिकाणी बुडवले जाणार त्या ठिकाणी सर्व शेतकरी आम्ही सगळे जाऊन त्या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करणार आणि याची दखल प्रशासनाने घ्यावी म्हणून हे आंदोलन आम्ही उठावदार आंदोलन, या तालुक्यात असं आंदोलन कधी झालं नव्हतं, अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे.